आपला जुना मित्र, तोही मुंबई क्रिकेट असोसिएशनचा वरिष्ठ पदाधिकारी, पण वक्तशीरपणाच्या मुद्द्यावर त्यांनी यत्किंचितही हयगय केली नाही. धर्माधिकारी, तुमचे सगळे दृष्टिकोन बरोबरच आहेत, मला लक्षात आहे. तुम्हाला इथे घेण्यापूर्वी सुद्धा मला तुमच्याविषयी हेच सांगितलं होतं लोकांनी. ते म्हणाले आपण आपल्या परीने करूयात, पण ते म्हणाले असं काम करायचं झालं तर कामच करता येणार नाही, एकाही फायलीवर सहीच करता येणार नाही. सोमवारी तुमच्याकडे जेवीन, मंगळवारी तुमच्याकडे जेवीन, बुधवारी अमुक तो, पण मी नुसता नाही जेवणार, आधी मला काम सांगा तुम्ही काही. आणि मग कोणाच्या विहिरीतलं पाणी काढून द्यायचं आहे, कोणाच्या शेतात काम करायचं आहे, कोणाची गुरं चरायला नेऊन आणायची आहेत, कोणाच्या मुलाबाळांना वेळच्या वेळी शाळेत पोचतं करायचं आणि घरी घेऊन यायचं आहे. ह्या संकल्पनेला वार लावून जेवणे म्हणतात. तर गरिबीत जन्माला येऊन पुढे शिकताना मोठं होताना स्वतः मनोहर जोशी सर असे वार लावून जेवले. मुख्यमंत्र्यांचा उपसचिव या नात्याने मला मनोहर जोशी सर खूप जवळनं पाहायला मिळाले, त्यांच्या खूप जवळनं काम करायला मिळालं. अर्थातच सेवेच्या 5व्या वर्षी जसा मुख्य सचिवांचा विशेष कार्याधिकारी या जागेवरनं मला अख्खा महाराष्ट्र आणि भारताचं प्रशासन पाहायला मिळालं, तसं IASमधल्या सेवेच्या 10व्या वर्षी आता मुख्यमंत्र्यांचा उपसचिव या नात्याने पुन्हा एकदा अख्खा महाराष्ट्र आणि भारताचं संपूर्ण प्रशासन खूप जवळनं पाहायला मिळालं. आणि त्यावेळी मनोहर जोशी सरांच्या रूपाने मला एक असामान्य माणूस आणि एक असामान्य मुख्यमंत्री दोन्ही खूप जवळनं मला पाहायला मिळाले. मी आधी लांबनं पाहत, ऐकत इत्यादी होतो आणि त्यामध्ये सुद्धा राजकीय जीवनातली त्यांची चतुराई आणि त्यांनी उभं केलेलं युवा पिढीला तंत्र शिक्षण देणारं राज्यव्यापी एक फार मोठं काम, हे मी सर्व आधी लांबनं पाहिलेलं होतं. पण आमची प्रत्यक्ष पहिली भेट थेट मनोहर जोशी सर मुख्यमंत्री झाल्यावरच झाली.
त्यांचं गाव रायगड जिल्ह्यातलं नांदवी गाव, आणि मी रायगडचा कलेक्टर या नात्याने करायची ती कामं समबुद्धीनी. ती काय मी कुठे काही फार मेहरबानी केली किंवा काहीतरी पुढचं राजकीय करिअरवर डोळा ठेवून काही नांदवीत कामं केली अशातला काहीच प्रकार नाही. जिल्हाधिकारी या नात्याने जे माझं काम आहे संपूर्ण जिल्ह्याच्या विकासाला चालना देणे करत राहिलो. मार्च 1995मध्ये महाराष्ट्राच्या इतिहासातला जेव्हा सत्ता बदल झाला आणि मला फोन आला शपथविधीच्या दुसऱ्या दिवशी, शिवाजी पार्कवर शपथविधी झाला, मनोहर जोशी सर मुख्यमंत्री झाले आणि दुसऱ्या दिवशी मला फोन की मुख्यमंत्र्यांनी भेटायलाच बोलवले. ती आमची पहिली भेट. आणि मुख्यमंत्री पदावर असलेले अतिशय सखोल अनुभव आणि जीवन खूप बाजूंनी पाहिलेले हे मनोहर जोशी सर मला काय म्हणतायत, तर माझं मुख्यमंत्री कार्यालय तुम्ही सांभाळायला यावं, तुम्ही आणि मी मिळून आपण बरोबरीने शिकू. हे नुसतं बोलण्याचं वाक्य नव्हतं, हे दृष्टिकोन. आणि मग जवळनं वावरताना जे पाहत गेलो तो एक असामान्य माणूस, अत्यंत चतुर अशी बुद्धी आणि गुंतागुंतीच्याही प्रसंगांमधनं बरोबर वाट काढत मुद्दे कसे पुढे सरकवायचे, पद मुख्यमंत्री, राज्यही सांभाळणे आणि युती असेल तर प्रसंगी ते चालतंच, आता ते भांड्याला भांडं लागतंच, तर इथं तर युती दोन वेगळे पक्ष, पण ह्याच्यातून सरकारचं तारू पुढे कसं सरकवायचं हे जवळनं मला पाहायला मिळालं. 2 डिसेंबर 1937 ही सरांची जन्मतारीख आणि लहानपण अत्यंत गरिबीत गेलेलं आहे. त्या काळामध्ये इकडं कोकणातला किंवा कुठलाही मराठवाड्यातला, विदर्भातला, गावाकडला कोणीही गरीब मुलगा, जातीपातींचा तिथे काही संबंध नाही आहे, तो जर शिकायला मिळो म्हणून पुण्या मुंबईकडे आला तर त्या काळातली एक पद्धत असायची, वार लावून जेवणे नावाची पद्धत, की घरातले मूळचे संस्कार एक योग्य स्वाभिमानाचे, की कोणाचं आपण मिंद व्हायचं नाही, कोणाचे काहीतरी उपकार डोक्यावर घेतले, कोणीतरी फुकट खायला घालते वगैरे नाही. तर वार लावणे पद्धत म्हणजे की मी सोमवारी तुमच्याकडे जेवीन, मंगळवारी तुमच्याकडे जेवीन, बुधवारी अमुकतो, पण मी नुसता नाही जेवणार, आधी मला काम सांगा तुम्ही काही. आणि मग कोणाच्या विहिरीतलं पाणी काढून द्यायचं आहे, कोणाच्या शेतात काम करायचं आहे, कोणाची गुरं चरायला नेऊन आणायची आहेत, कोणाच्या मुलाबाळांना वेळच्या वेळी शाळेत पोचतं करायचं आणि घरी घेऊन यायचं आहे. ह्या संकल्पनेला वार लावून जेवणे म्हणतात. तर गरिबीत जन्माला येऊन पुढे शिकताना मोठं होताना स्वतः मनोहर जोशी सर असे वार लावून जेवलेत. आणि अर्थात एका बाजूला उद्योग, त्यात युवा पिढीला त्या काळातल्या तंत्रज्ञानाचं शिक्षण देऊन स्वतःच्या पायावर उभं राहायला मदत करणे, असं करत अर्थात बाळासाहेबांच्या सहवासात आल्यावर एकदम शिवसेनेची पहिली पिढी, ते सुधीरभाऊ, लीलाधर डाके, दत्ताजी साळवी, सगळे वामनराव महाडिक, एकावन्न, खरंच ही माणसं समर्पित आणि राज्याच्या मराठी माणसाच्या हितासाठी समर्पित असलेली. मला जाणवला सरांचा वक्तशीरपणा आणि काम करण्यामधली शिस्त त्यांची एकदम चोख. आपल्या दुर्दैवाने राजकीय जीवनामध्ये वेळेला काय मोलच नाही आहे, म्हणजे सांगितल्याच्या पुढे 1 तास, 2 तास, 3 तास जनता बसले वाट बघत, पण मनोहर जोशी सरांचा असा वक्तशीरपणा कमालीचा बिनचोक असायचा, बिलकुल सार्वजनिक कार्यक्रमांच्या बाबतीत वगैरे सुद्धा. एक फार अर्थपूर्ण प्रसंग माझ्या लक्षात आहे. काम वर्षा बंगल्यावरच चाललं होतं, मलाच डायरी आणि अपॉइंटमेंट्स माहिती असल्यामुळे सरांचा एक अत्यंत जवळचा मित्र, दीर्घकाळचा, सरांना स्वतःलाही खेळात रुची, त्यातही क्रिकेटमध्ये, हा मित्र मुंबई क्रिकेट असोसिएशनवरचा एक वरिष्ठ पदाधिकारी होता. मला माहिती होतं की त्यांचा घनिष्ठ मित्र आहे आणि त्याला भेटायला एक वेळ दिली होती वर्षा बंगल्यावर. त्यावेळेला काही हे काही आले नाहीत आणि वेळ उलटून गेली, पुढचं काही काम होतं, तर हे उशिरा आले. आता माझं लक्ष होतं की तुम्हाला सांगितलेल्या वेळेपेक्षा तर हे उशिरा आलेत, पण मनोहर जोशी सरांनी म्हणून बदलून त्यांना आधी अपॉइंटमेंट या तुम्ही असं केलं नाही. माझ्या लक्षात आहे की पुढची ज्यांना वेळ दिली होती ही खरंच इकडे गावाकडनं आलेली काही माणसं प्रतिनिधी मंडळ घेऊन आली होती, एकदम सामान्य माणसं, पण ठरलेल्या वेळेनुसार मनोहर जोशी सर त्यांना आधी भेटले, सर्व त्यांचं ऐकून घेतलं, बोलणं काय ते, कामाच्या सूचना दिल्या. एवढं होईपर्यंत आता कुठेतरी बाहेर निघायची वेळ झाली होती, आम्हालाही त्यावेळेला गाडीत मलाही बसायचं होतं, निघायची वेळ झाली होती. आणि मग आता ते आम्ही बंगल्यातनं बाहेर पडून आता सर गाडीत बसताय, त्याच्यामध्ये त्या मित्रांनी गाठलं, आता ओळखच ना, मित्रांनी गाठलं. तर मनोहर जोशी सरांनी त्याला हसूनच पण सांगितलं, वेळ दिलेली होती, आता नाही, नंतर देतो, वेगळी वेळ देतो, असं म्हणून आपला जुना मित्र, तोही मुंबई क्रिकेट असोसिएशनचा वरिष्ठ पदाधिकारी, पण वक्तशीरपणाच्या मुद्द्यावर त्यांनी यत्किंचितही हायगय केली नाही. त्यांचा उपसचिव या नात्याने माझं काम एकूण मंत्रालयातले जे सगळे सरकारी विभाग त्यातले माझ्याकडे काही सोपवलेले की या विभागांमधनं येणाऱ्या फायलींचा नीट अभ्यास करून आवश्यक आहे तिथे मुख्यमंत्र्यांसाठी त्याचा सारांश लिहून त्यांच्यासमोर स्वाक्षरीसाठी ते मांडायचं. आणि त्या पदामुळे मला ते मांडताना मला त्यावर काही म्हणायचं असेल तर म्हणायची संधी असायची.
त्या सर्व संवादात सुद्धा मला कायम लक्षात आहे की ते मुद्दा समजावून घ्यायचे, त्यांचे असलेले त्यावरचे काही प्रश्न विचारायचे आणि अर्थातच पद मुख्यमंत्री त्यांचे, मी काय कोण फार लय शाणा लागून गेलो असं मी म्हणतच नाही आहे, पण मग त्यांचा निर्णय करायचे की सही करायची का नाही करायची. अशाही वेळचं एक मला लक्षात आहे की ओळीनी अशा 5 तरी फायली झाल्या, 5 की एकामागून एक मी समोर सादर करतोय आणि सांगतोय की ह्याच्यात इस दाल में काला है, याच्यात गडबड आहे, ह्याच्यात गैरप्रकार आहेत, काहीतरी वशिलेबाजी आहे, भ्रष्टाचार आहे आणि माझी शिफारस सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी यावर सही करू नये. आणि असे 5-4 झाल्या, केली नाही, सरांनी सही केली नाही. 5वी फाईल तसे थांबले, मला म्हणतात की धर्माधिकारी तुमचे सगळे दृष्टिकोन बरोबरच आहेत, मला लक्षात आहे, तुम्हाला इथे घेण्यापूर्वीसुद्धा मला तुमच्याविषयी हेच सांगितलं होतं लोकांनी. ते म्हणाले आपण आपल्या परीने करूयात, पण ते म्हणाले असं काम करायचं झालं तर कामच करता येणार नाही, एकाही फायलीवर सहीच करता येणार नाही, असं राज्याचे मुख्यमंत्री. केवढी गंभीर बाब आहे की दुर्दैवाने सामाजिक जीवन, आर्थिक जीवन, प्रशासकीय हितसंबंधांची जी काही रचना साखळी तयार झाली आहे यामध्ये हा भ्रष्टाचार नावाचा रोग, हा भारत मातेच्या रक्ताला लागलेला पिसवा, पण तो इतका हाडीमाशी खेळून की मग तुम्ही सांगितलं मी 5 फायलींवर सही नाही केलेली, पण मग करताच येणार नाही सही अशा ह्याच्या. तर मला मुद्दा मान्य होता, ते मोकळेपणाने संवाद करायचे म्हणून मी म्हणालो. पुन्हा म्हणतो की मी काय कोण लय शाणा म्हणून नाही, पण ते हा संवाद मोकळेपणाने करायचे म्हणून म्हणालो की सर सगळाच भ्रष्टाचार आपण थांबवू शकू असं नाही, पण समोर येणाऱ्या त्या त्या विषयातली हे तर आपण करू शकतो की नाही की हे नाही करायचं आहे. ती जी 5वी फाईल ती त्यांनी बाजूला ठेवली हे माझ्या पूर्ण लक्षात आहे. पण एक दुःखद ठरलं एक प्रकरण, एक पुण्यातली जमीन, तिच्यावरचं आरक्षण उठवून काही एक निर्णय घेण्याचं, आधी 3दा ती फाईल आलेली होती आणि मी सरांना ब्रीफिंग देऊन पण सांगितलं होतं की मुख्यमंत्री महोदयांनी ह्याच्यावर सही करू नये, ती पाठवली होती परत. मला काय आनंद नाही आहे की नंतर मी राजीनामा पुढे देऊन माझ्या माझ्या पुढच्या कामाला लागलो आणि केव्हा तरी झाली असावी त्या फायलीवर सही. पण मग त्या प्रकरणामध्ये आधी खरं म्हणजे पुण्याचे आयुक्त आणि अत्यंत उत्तम अधिकारी, पण फायलीवरची सही त्यांची आहे त्या प्लॉटचं रिझर्वेशन काढण्याची.
त्या नादामध्ये तो थोडासा ठपका त्यांच्यावर आला. माझी त्यांची पण उत्तम मैत्री. मी तुम्हाला खरंच सांगतो की एक निश्चितपणे स्वच्छ अधिकारी, पण या एका प्लॉटचं आरक्षण उठून तेव्हा विशिष्ट कोणाला मिळण्याबद्दल फाईलवरची सही त्यांची असल्याचा आला त्यांच्यावर ठपका आणि एक प्रशासकीय पद्धत म्हणून पुढे जरा त्यांची बदली झाली. ते त्यांनी किती दुःखी होते, व्यथित होते, हे माझंच त्यांचं वैयक्तिक बोलणं झालं त्यात मला लक्षात आहे. पण त्यापेक्षा गंभीर गोष्ट म्हणजे पुढे हेच प्रकरणही लीक झालं आणि मग एक वेळ अशी आली, त्यावेळेपर्यंत सर 4 वर्ष होते मुख्यमंत्री, पण बाळासाहेबांनी एका संध्याकाळी आदेश दिला की मुख्यमंत्रीपदावरनं पाय उतार व्हा आणि शिस्तबद्ध शिवसैनिकाप्रमाणे मनोहर जोशींनी अर्ध्या तासात आपलं सामान आवरलं आणि निरोप आल्यापासूनच्या पुढच्या काही मोजक्या वेळात त्यांनी शांतपणे वर्षा बंगला सोडला. त्यावेळी आधी मुख्यमंत्री झाले नारायण राणे. मी त्यावेळी आता IASमध्ये नव्हतो, पण अशी त्यामागची ही एक फाईल आहे की ज्याचे काहीशी बोच आहे. मुख्यमंत्र्यांचाच उपसचिव होतो या जागेचा फायदा घेऊन, पण मी राज्यातल्या प्रशासकीय सुधारणा ज्या आधी वेगवेगळ्या पदांवर मी प्रयत्न करून त्या त्या ठिकाणी अंमलात आणले होते. महसूल न्यायालय, लोकांच्या ज्या केसेस वर्षानुवर्ष प्रलंबित आहेत याला जलद गतीने पण न्याय्य पद्धतीने, आणि उलटे केसमधून केस नको निघाव्यात, अपिलामागून अपील नको, तारीख पे तारीख नको, न्याय मिळाला पाहिजे अशी बसवलेली व्यवस्था, किंवा सामान्य माणसाची कामं त्याच्या गाव ग्रामीण भाग असेल तर किंवा वॉर्ड शहरी असेल तर तिथे कशी झाली पाहिजेत त्याची एका छताखाली व्यवस्था. आम्ही या प्रयोगाला नाव गाव कचेरी असं दिलं होतं. महिलांचं सबलीकरण, असे जे अनेक प्रशासकीय शासनाचा कारभार अधिक पारदर्शक कसा पाहिजे, वेळेत कसा झाला पाहिजे, हे सगळं तर त्याचे GR त्या त्यावेळचे असे मी करू शकलो, एवढं मला जमलेलं त्या कामामधलं थोडंसं समाधान आहे. एनरॉन प्रकरण गाजलं त्यावर मी तुमच्याशी यापूर्वी बोललोच आहे, पण त्यावेळी एका मुद्द्यावरनं प्रचंड खळबळ माजली होती. ते म्हणजे बाळासाहेब जाहीर सभेमध्ये त्यांनी या संदर्भात काही एक विधान केलं होतं आणि ते थोडं ज्याला ठाकरी शैली घणाघाती अशाचं होतं, पण एक त्यावरनं वादळ उठलं होतं की हे विधान सभ्यतेला धरून नाही वगैरे टाईपच्या ह्याचं. तर पत्रकार जेव्हा सरांकडे आले आणि बाळासाहेबांच्या या या विधानावर तुमचं काय म्हणणं आहे, आणि आता पत्रकारांची किंवा मीडियाचं पण काम आहे कोपऱ्यात पकडणे, गाठणे खिंडीत, आणि आता ह्याला सर कसं उत्तर देत आहेत, तर पत्रकारांनी जेव्हा प्रश्न विचारला की त्या सभेमध्ये बाळासाहेब असं असं बोलले, मनोहर जोशी सर हसले, म्हणाले मी जरा व्यासपीठावर शेजारी काहींशी बोलत होतो, मला नेमकं बाळासाहेब काय म्हणाले मला माहिती नाही. <laughs> आता हे चातुर्य आहे हा आहे.
आणि एकूण राजकीय सामाजिक जीवनाचा काही प्रमाणात अपरिहार्य सुद्धा भाग आहे की कोणत्याही स्थितीत आपला तोल नाही जाऊ द्यायचा आणि तरी बरोबर त्यातनं मार्ग कसा काढायचा. मासाहेबांचा सुद्धा दुःखद मृत्यू हेही त्याच काळातली घटना आहे की जी काळजाला चटका लावून गेली. जवळनं पाहताना मी त्यातून बदललेले बाळासाहेब पण मी पुढे पाहिले. किंवा त्याच वेळी कोकण मराठी साहित्य संमेलन झालं त्या वर्षी, ते अलिबाग म्हणजे रायगडचं मुख्यालय. आणि मी आधी रायगडचा जिल्हाधिकारी पण होतो, नंतर मुख्यमंत्र्यांचा सचिव होतो. या नात्याने मला त्या साहित्य संमेलनाने त्यावेळी स्वागताध्यक्ष अशी एक आनंददायक जबाबदारी दिली. त्याचे अध्यक्ष होते थोर प्रकाशक आणि असामान्य माणूस श्रीपू भागवत, सात्विकतेचा मूर्तिमंत पुतळा. आणि उद्घाटन सरांच्या हस्ते होतं. आता उद्घाटनाच्या भाषणात मनोहर जोशी सर कमालीच्या आणि माझं म्हणणे खऱ्या नम्रतेने म्हणाले की कॉलेजमध्ये शिकतानाही माझा विषय मराठी होता आणि आम्हाला श्रीपू भागवत सर मराठी शिकवायला होते असा त्यांनी आदराने उल्लेख केला. तर श्रीपू भागवत सर मी मानतो त्यांना अतिशय असामान्य प्रकाशक, म्हणजे ज्यांच्या प्रगल्भतेला शब्दात सांगता येणार नाही इतकी असामान्य प्रतिभा आणि प्रगल्भता. त्यांनी मराठीतले अनेक एकाहून एक महान लेखक घडवले आणि मराठी साहित्याच्या एका कालखंडावर ज्या सत्यकथा या मासिकाचा पण ठसा आहे, मौज हे पण नियतकालिक ते दरवर्षी अजूनही दिवाळी अंक निघतो. मी खूप एकाहून एक भले भले लेखक गौरी देशपांडेंसहित हे श्रीपू भागवतांच्या पुढे कोकरू झालेलं मी पाहिलंय. फक्त त्या दिवशीच्या साहित्य संमेलनात जेव्हा आधी बोलताना मुख्यमंत्री म्हणाले माझाही अभ्यासाचा विषय मराठी आणि श्रीपू भागवत सर आम्हाला शिकवायला होते असा आदराचा उल्लेख, तर तरी नंतर बोलताना श्रीपू भागवत म्हणाले यांनी उल्लेख केला हे माझे विद्यार्थी आहेत तरी हे पुढे असे कसे घडले, असं तर मला वाटतं की थोडा हा बोचरा आहे. हा मी आदरानेच सांगतोय, श्रीपू भागवत हेही अत्यंत थोर, कोणी मी अनादराने बोलतोय वाटलं तर मला शिक्षा सांगावी मी भोगेन, पण स्वतः मुख्यमंत्री एवढ्या शालीनतेने हा उल्लेख करतायत. जे काही मतभेद जरा जर असतील तर अरे अहो मला वाटलं की ती जागा नाही, त्या शालीनतेने म्हणा, तुम्ही नंतर सांगा ना.
दृष्टिकोनांचे मतभेद फरक होते. समजा स्वतः मनोहर जोशी सर, त्यांचा पक्ष शिवसेना आणि विचारधारेचं नाव हिंदुत्व, काही कारणाने तुम्हाला ती मान्य नाही, काही प्रश्न नाही, लोकशाही आहे, अधिक भारत भारतीय संस्कृती सहिष्णूच आहे, पण जाहीर कार्यक्रमातच असं काही बोचरं बोललंच पाहिजे का? एरवी श्रीपू भागवत यांचं व्यक्तिमत्वच अतिशय कमालीचं रुजू. मी त्यांच्या सायनच्या घरी, त्यांच्या शेजारी, त्यांच्याजवळ अनेक वेळा बसलेलो आहे आणि एकाहून एक हृदयस्पर्शी अनुभव आहेत. पण असा थोडा एक नाही म्हणलं तरी एक क्षणभरासाठी खडा बोचून जातो तसा. मासाहेबसुद्धा जेव्हा गेल्या तेव्हा श्रीपूंप्रमाणेच अत्यंत सुसंस्कृत व्यक्तिमत्व असलेले एक असामान्य समाजवादी कार्यकर्ता नेता प्रोफेसर मधु दंडवते सर, तर माझे त्यांचे पण जवळनं खूपच संबंध आले, ते आमचे ऋणानुबंधच असंच माझं म्हणणं आहे. खरंच थोर माणूस. आणि आज तर विचार करताना एकेकाळी राजकारणात ही अशी माणसं होती, SM Joshi, आम्ही त्यांना अण्णा म्हणायचो, नानासाहेब गोरे, प्रधान सर, गप्र प्रधान सर, ज्यांच्याबरोबर पुढे मी भ्रष्टाचार विरुद्ध आंदोलनात होतो राजीनाम्यानंतर, सत्वशील माणसं. फक्त मासाहेब गेल्या तेव्हा शोक संदेश बाळासाहेबांना पाठवताना इतक्या सुसंस्कृत व्यक्तिमत्व असलेल्या मधु दंडवते सरांनी तरी शोकसंदेशाचं त्यांचं वाक्य होतं की तुमचे माझे काही मूलभूत मतभेद असले तरी मी तुमच्या दुःखात सहभागी आहे. आता मला बोचलं हे सांगतोय मी, आदरपूर्वकच सांगतोय, परत अनादराने नाही, कोणाला अनादर वाटला तर मला शिक्षा सांगा, मी ती शिक्षा घेईन, पण अरे ती जागा आहे का? का नाही नाही इथे तुम्ही हिंदुत्व आणि माझा समाजवादी विचारधारा आहे, तर तरी शोकसंदेश मासाहेबांचं अचानक अकाली जाणं, आणि ज्या तऱ्हेने मासाहेब हे त्यांनी बाळासाहेबांना पण सांभाळलं, त्या सर्वांच्याच आणि त्यात शिवसैनिकांच्या तर माऊलीच होत्या. तुम्ही दुःखात सहभागी होताय तरी तिथे तुमचे माझे अनेक मुद्द्यांवर मूलभूत मतभेद असले तरी मी तुमच्या दुःखात सहभागी आहे, असं मी तुमच्या दुःखात सहभागी आहे असं का नाही असू शकत अशा तऱ्हेचं. माझे सरांशी जे ऋणानुबंध तयार झाले ते पुढे दीर्घकाळ म्हणजे 23 फेब्रुवारी 2024ला सर आपल्यातून गेले. मुख्यमंत्रीपदावरनं पायउतार झाले तरी आमचे ऋणानुबंध कायमच राहिले. आणि ते असे खरंच हृदय की पुढे मी राजीनामा देऊन आधी अण्णा हजारे यांच्याबरोबरच्या भ्रष्टाचार विरोधी चळवळीतही राज्यभर, आणि तरी समांतर शैक्षणिक काम Chanakya Mandal परिवारच्या माध्यमातून सुरू केलं. आणि स्वातंत्र्य सैनिक शिरूभाऊ लिमये यांनी त्यांचा सदाशिव पेठेतला वाडा अगदी अल्प किमतीमध्ये या शैक्षणिक कामासाठी दिला. तिथे जी नवी वास्तू झाली तर सर त्यांच्या त्यांच्या कामात एके दिवशी पुण्यात होते. जिल्हाधिकारी कार्यालयामधल्या नागरिक कक्षाचं उद्घाटन होतं आणि संगणकीकरण झालेलं होतं. म्हणून मी तिथे जाऊन सरांना सहज विनंती केली की सर, ही नवी वास्तू चाणक्य मंडलची झाली, त्याला भेट देणं तुमच्या वेळापत्रकात. आता मुख्यमंत्री, त्यांचा प्रोटोकॉल तो किती आधीपासून व्हावा लागतो सगळं मला माहिती आहे, मीच आधी केलेलं काम. पण यातल्या कशाचाही काहीही न बाळगता सर कॉन्व्हॉयसहित त्या वास्तूवर आले, त्यांनी ते पाहिलं, शुभेच्छा दिल्या, मुलांशी संवाद केले. पुढे सर झाले आपल्या लोकसभेचे सभापती. मग ते सभापती असताना एकेवेळी मी त्यांना त्यावर्षी UPSCमध्ये जे यशस्वी झाले त्यांच्या अभिनंदन कार्यक्रमाला सरांना बोलवलं होतं. तिथे प्रश्न केवळ पदाचा नाही, एक ऋणानुबंध आणि मुळात गावाकडनं आलेला अत्यंत गरीब घरातला एक मुलगा स्वतःच्या कष्टाने स्वतःच्या कर्तृत्वावर कुठल्या कुठे जातो याचं एक उदाहरण म्हणून असं सरांच्या हस्ते त्यावर्षीच्या, आणि ते लोकसभेचे सभापती, मग त्या पदाची पण गरिमा आहे की ते पद कोणाविशिष्ट पक्षाचं नाही, ते सभापती याचा अर्थ सभागृहाचं कामकाज समबुद्धीने सर्वांना योग्य ती संधी देत चालवायचं, आणि तसं त्यांनी चालवलेलंही होतं. त्याच्या आधी केंद्रात ते अवजड खात्याचे मंत्री होते, अवजड उद्योग, त्याही वेळेला आमचा संपर्क असा. खरोखरच नंतरची ही सर्व वर्ष सर थोडे थकत गेले, प्रकृती ती वयोमान परत्वे सर्वांनाच होणार, थोडं माणसं ओळखायला आणि असा वेळ यावी लागली. पण सरांशी अत्यंत जवळनं ऋणानुबंध होते. हे 23 फेब्रुवारी 2024ला सर गेल्याचं कळल्यावर अर्थातच मी सर्व बाजूला ठेवून सरांचं अंत्यदर्शन घ्यायला गेलो होतो. मला खूप जवळनं पाहायला मिळालेले हे मनोहर जोशी सर, एक कार्यक्षम मुख्यमंत्री, एक चतुर राजकीय पुढारी, पण या कशाहीपेक्षा एक खराखुरा माणूस. जरी एक अश्रू पुसायास आला, तरी जन्म काहीच कामास आला.